गडकिल्ल्यांची स्वच्छता राहावी या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा संघटनेचे मावळे अनेक वर्षांपासून गडकिल्ल्यांची स्वच्छता मोहीम राबवतात. यावर्षी संघटनेच्या वतीनं किल्ले रायगडावर स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. छत्रपती शिवरायांच्या समाधी परिसरासह गडावरील विविध ऐतिहासिक स्थळांची स्वच्छता करण्यात आली. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा संघटनेचे कार्यकर्ते वर्षातून एकदा एका किल्ल्याची स्वच्छता मोहीम राबवतात. यावर्षी जनसेवा संघटनेनं रायगड किल्ल्यावर मोहीम राबवली. ऐतिहासिक रायगडावरील शिवराय समाधी मंदिर परिसर, राजदरबार, बाजारपेठ परिसर, हिरकणी बुरुज परिसरातील ऐतिहासिक वास्तूवर वाढलेली झुडपं, गवत, पर्यटकांनी टाकलेल्या प्लास्टिकच्या बॉटल्स आणि इतर कचरा जनसेवा संघटनेच्या मावळ्यांनी एकत्र करून त्याची योग्य विल्हेवाट लावली. दरम्यान परिसरातील गवताला लागलेली आग मोठ्या धाडसानं विझवून निसर्गाची हानी रोखण्यात आली. दरवर्षी ही मोहीम सुरूच राहणार असल्याचं जनसेवा संघटनेचे अध्यक्ष सागर वरपे यांनी सांगितलं.